नमस्कार. सुरुवातीला आदरणीय श्री सदाशिव देवकर सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मला जे काही सांगायचं ते मी पुस्तकात मांडलं आहे, म्हणून मी जास्त काही बोलत नाही. दोन्ही पण आवृत्ती आहेत, मराठी आणि इंग्रजीची. आणि मला माझं काम वेळेत संपवायला आवडतं, त्याच्यामुळे मी इथे उभा आहे. Raja Shivaji Vidyalaya R S Devkar यांच्या शाळेचं वैश वै वैशिष्ट्य वेगळं, म्हणजे बाकीच्या शाळा आणि या शाळामध्ये फरक काय आहे, तर मी जवळपास या फेब्रुवारी महिन्यापासून तर आत्तापर्यंत एकशे दहा शाळांना भेटी दिल्या आणि त्यातली ही शाळा आणखी एक वेगळी वाटली आणि त्या शाळेवर काहीतरी लिहायची योग आला आणि तो मी लिहिला. मी मंचावर उपस्थित सर्वांचं नामोल्लेख करण्यात आणखी जास्त वेळ जाईल म्हणून कमी करतो. आदरणीय बाबांच्या भाषणानंतर परत भाषण करणं फार अवघड असतं, हे मी दोन तीन वेळेस अनुभवलं आहे. आणि त्यांनी काहीतरी ठेवायला पाहिजे ना पाठीमागं, त्याच्यावर त्यावर बोलणार. आणि बोलणं आणखी अवघड असं की माझी धर्मपत्नी पण इथे समोर उपस्थित आहे, काहीतरी बोलायचं नंतर संध्याकाळी प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून थोडं कमीच बोलतो. मित्रांनो, सुरुवात सरांनी सांगितलं की चार मेला म्हणजे एक मेला ध्वजारोहण केलं आमच्या शाळेमध्ये. आमचे सर पण आहेत तिथे उपस्थित, सर मुख्याध्यापक सर आहेत आणि माझे गुरु पांडुरंग मुळीक सर, माझे मित्र रमेश राऊत सर, आमचे संस्थेचे कुलसचिव दिने दिनेश मिश्रा सर. वास्तविक पाहता आम्हाला हे असं सगळं करता येतं, यामध्ये आम्हाला खूप चांगलं सहकार्य करणारे आमचे मिश्रा सर आहेत आणि हे सगळे योग आम्हाला घडून येतात. जेव्हा आम्ही लिहायला सुरुवात केली ना, दोन हजार सॉरी चार मेला लिहायला सुरुवात केली, तर अगोदर खूप अभ्यास केला आणि सरांना आकस्मिक त्यांच्या घरी जाऊन भेटलो. त्यांना पण माहीत नव्हतं की असं काहीतरी होणार आहे. मॅडमशी बोललो, तिथे ब घरात बसून जेवण करायचे होतं, परंतु वातावरण माझं लांबून खूप आलो होतो आणि मला लवकर पुढच्या पण गोष्टी साध्य करायच्या होत्या, म्हणून मी फक्त चर्चेला जास्त महत्त्व दिलं. आम्ही भरपूर गप्पा मारल्या.
सरांना माहिती नाही अजून, पण त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या नातेवाईकांशी मी बोललो, सगळ्या मित्रपरिवाराशी बोललो आणि जेवढं होईल तेवढं सगळ्यांची माहिती मी मिळवली आणि नंतर ती लेखनाला सुरुवात केली होती. कधी कधी वाटायचं की मी वाल्मिकीचा फील येत होता, कधी व्यासांचा फील येत होता, कारण गावाचं नाव शिवथर, नावामध्ये शिव आहे. सरांचं नाव सदाशिव, त्याच्यामध्ये पण शिव आहे. आईचं नाव लक्ष्मी, वडिलांचं नाव रामचंद्र. कधी वाटायचं रामायण लिहितो की महाभारत करतोय की काय करतोय, असं मस्त छान वाटायचं. आणि खरंच लेखन करताना एवढी मजा आली. पुस्तक एवढं लवकर कसं लिहून झालं? नॉर्मली मला पहिलं पुस्तक लिहायला दोन वर्ष लागली होती, नंतरचं पुस्तक मी दीड वर्षात लिहिलं होतं. आणि लाईफमधला हा वेगळा हाईट असेल की दोनच महिन्यात हे पुस्तक लिहून पूर्ण केलं. बरेचशी कारणं आहेत त्याला. पत्नी गावी गावी गेली होती पंधरा दिवस आणि आणि चोवीस तासातले सहा तास झोपायला गेले तर उरलेले सगळा वेळ मी याच्यातच घालायचो आणि त्याच्यामुळे सर हे काम होऊ शकलं. कारण मी तिला अजून सांगितलं नाही, ती उपस्थित आहे. माझा बंधू आहे जयवंत, आता येऊन गेले ते इथे. त्यांना खूप सगळे असतात, शाळेमध्ये असतात, सध्या पण ते वाशी बोर्डात गेले असावेत. त्यांचं पण नेहमी इन्स्पिरेशन असतं. म्हणजे आमचा शैक्षणिक बॅग जर कोण असेल तर बंधू आहेत. विचार खूप विचारी व्यक्ती आहेत, एखाद्या गोष्टीचं कसं फटाफट. नंतर पत्रकारिता पण त्यांच्याकडूनच शिकलो. बाहेरून मी अभ्यासक्रम वगैरे घेतला, पण खरी पत्रिका पत्रकारिता त्यांच्याकडून शिकलो. कारण एखादी गोष्ट संपवायची ना तर ती फटाफट, बस ते आणि तेच, बाकीचं काही करायचं नाही असं. योगायोग sir, you don't know what you can do unless you try. तुम्हाला माहीत नाही तुम्ही काय करू शकता जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करून पाहता. असं मी एक वेगळा उपक्रम केला आणि खरंच याच्यामध्ये यश मिळालं. मॅडम आणि सर खरंच मातृतुल्य आणि पितृतुल्यच आहेत. मॅडमचं नाव रंजना, माझ्या आईचं नाव रंज रजनी, सरांचं नाव सदाशिव, माझे वडील पण कृष्ण अवतारच. म्हणजे एवढा योगायोग, खरोखर मातृतुल्य पितृतुल्य होते. आणि काही काही वेळेस लिहितानासुद्धा मला रडायला यायचं की आपण पण गरिबीत दिवस काढले आणि जेव्हा घरातून काहीच पैसे राहत नाही ना, त्यावेळेस घरातल्या व्यक्तीला, खास करून पुरुषाला किती त्रास होतो मानसिक, हे लिहिताना पण वाट वाटायचं. सगळं पुस्तक जे लिहून झालं त्यातलं दिवसा मला वाटतं दोन चार पानं लिहिली असतील. सगळं मी रात्रीच लिहायचो, रात्री दहाला बसायचो, अकराला बसायचो आणि होईल तेवढं रात्रीच्या रात्री काम करायचो. तर खूप छान छान अनुभव आहेत आणि सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मी पुन्हा शुभेच्छा देतो. आदरणीय शिंदे साहेब इथे येऊन गेले, मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या पुस्तकासाठी शुभेच्छा पत्र दिले. नंतर मंत आदरणीय आमदार प्रतापजी सरनाईक यांनी पण यासाठी शुभेच्छा दिल्या.
नंतर ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याही शुभेच्छा आम्हाला आल्यात. निरंजन डावखरे साहेब यांच्याही शुभेच्छा आल्यात, त्यांनाही मी धन्यवाद देतो. एका महोदयांनी ते भाषण करताना सांगितलं की विद्यार्थी कुठे, तर मी तुम्हाला सगळ्यांना आनंदाने सांगायला आवडेल की एक सुभाष राहुल लाळगे नावाचा विद्यार्थी आहे, ह्याच राजा शिवाजीमध्ये शिकलेला, तो फिलाडेल्फियामध्ये सायंटिस्ट आहे. आणि मी त्याची प्रतिक्रिया घेतली आहे. त्यानंतर सूर्यकांत आवारी आहेत. बरेचसे असे लोक सर आहेत की ते खूप उंचावर पोहोचलेत. म्हणजे कोणत्या शाळेत शिकता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कशा प्रकारे शिक्षण घेता, तुमचे टीचर्स कसे आहेत हे खूप महत्त्वाचं हे मला जाणवलं. पुन्हा पुन्हा एकदा आणखी जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट राहून गेली ती सांगतो की इथे कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून जे सांस्कृतिक कार्यक्रम जे आयोजित केलं ते खूप मला भावलं आहे. आणि माझा विद्यार्थी आहे काही प्रणय चव्हाण, याचंही सूत्रसंचालन बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा ऐकायला मिळालं. सर्वांना धन्यवाद देतो आणि वेळ पाळलो पाळतो, तीन मिनटं चार मिनटं बस एवढंच पुरेसं आहे. सर्वांनी पुस्तक वाचा. पुस्तकामध्ये माझा फोन नंबर दिला आहे, माझा ईमेल I D पण आहे आणि तुम्ही जरूर त्याच्यावर कमेंट मला पाठवा. चांगल्या गोष्टी सांगितल्या तर आवडतीलच, परंतु वा त्यात काही त्रुटी राहिल्या असतील तर जरी जरूर सांगा. आम्हाला जेव्हा नेक्स्ट काही करायचं असेल त्यावेळेस आम्ही त्यामध्ये दुरुस्त करू. धन्यवाद सगळ्यांना.